बघा, वर्गमुळामध्ये 2, वर्गमुळातील वर्गमुळात 2, आणखी त्याच्या वर्गमुळातील वर्गमुळात 2, पुन्हा परत त्याच्या वर्गमुळातील वर्गमुळात 2 आणि परत त्याच्या वर्गमुळातील वर्गमुळात 2. वर्गमुळावरील ही क्रिया सोडवायची कशी, याला काही शॉर्टकट नाही का सर, असा प्रश्न परीक्षार्थ्यांचा. लेकरांनो, इथं वर्गमुळामध्ये 2 किती वेळ आहेत लक्ष द्या, 1 2 3 4 आणि 5 वेळेस सर. म्हणून या 2चा घात 5 करायचा. वर्गमुळामध्ये 2 5 वेळा आहेत म्हणून 2चा घात करायचा 5. आता 2चा घात 5 म्हणजे काय, तर 2चा 5 वेळा गुणाकार असा त्याचा अर्थ. आता बेदोनी 4 दोन्ही 8 दोन्ही 16, 16 दोन्ही 32 हे जे उत्तर प्राप्त होते लेकरांनो, हे प्राप्त झालेलं 32 उत्तर छेदस्थानी मांडायचं आणि अंशस्थानी काय मांडायचं हा प्रश्न, तर या प्राप्त झालेल्या उत्तरातून 1 वजा करायचं. म्हणजे 32 मधून 1 वजा 31 आणि छेदस्थानी काय 32. हे विचारल्या प्रश्नाचं काय होत तर उत्तर. अशा पद्धतीनं करा. तुम्ही जर प्रत्येकच वर्गमुळातील 2 वर्गमुळाचं चिन्ह काढायचं म्हणजे त्या संख्येचं खरं मूल्य होते 2चा घात 1/2. इथं 2चा घात 1/4 होईल, इथं 8 होईल, इथं 16 होईल आणि इथं 32 व्हाच लागला. या अशा लॉंग प्रोसेसनं गेल्यापेक्षा डायरेक्ट वाघसरनं सांगितलेली ही मेथड लक्षात ठेवा. प्रस्तुत क्रियेचं पदावलीचं उत्तर काय, तर 31 छेदस्थानी 32 हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो.
मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो त्यांच्या हितार्थ. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा, फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.